नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा व्हिडिओ जो आहे हा ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण जी सोडत होणार आहे 2025 ते 30 या कार्यकाळामध्ये ज्या काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहे 2025 मध्ये, या ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या आरक्षणासंदर्भामध्ये आपण हा व्हिडिओ बनवत आहे. बघा, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवर पहिलीच वेळेस जर बघत असेल तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कायदेशीर माहितीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा, 2025 ते 30 मध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहे, 2025 मध्ये तब्बल महाराष्ट्रामधील जवळपास 15,500 ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपत आलेला आहे. म्हणजे 5 ते 6 महिने कार्यकाळ या ग्रामपंचायतीचा बाकी आहे. आता या ग्रामपंचायतीचं निवडणुका घेणं बंधनकारक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा ग्रामपंचायतीच्या निवडणुका घ्यायच्या असतात त्याच्या 4-5 महिने ते 6 महिने अगोदर सरकारला, जिल्हाधिकारी यांना सदरील ग्रामपंचायतीचे जे काही आरक्षण सोडत असे सरपंच पदाची, SC, ST, OBC, महिला यांच्यासाठी जे काही सरपंच पद राखीव असतं याचे आरक्षण सोडत करावं लागत असती. आणि आता महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या जिल्हाधिकारी यांनी शासनाच्या आदेशानुसार सर्व जिल्हाधिकारी यांनी आता आरक्षण सोडत जाहीर केलेली आहे. बघा, हा जो व्हिडिओ आहे खास करून त्या लोकांसाठी बनवत आहे जे लोक ग्रामपंचायत निवडणूक 2025-30 याची वाट बघत आहेत आणि सरपंच पद कोणत्या वर्गाला सुटणार आहे याची आतुरतेने वाट बघत आलेले. काही काळातच ग्रामपंचायतीचं निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि याच्यामध्ये 15,500 ग्रामपंचायतीच्या निवडणुका होणार आहे. याच्यातच आता प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गटामध्ये, गावातील गटामध्ये, राजकीय गटामध्ये ही चर्चा सुरू झालेली आणि ग्रामपंचायतच्या संदर्भामध्ये कॉर्नर बैठका सुद्धा सुरू झालेली आहे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने रणनीती आखता येईल या बेसिसवरती आता प्रत्येक गाव लेवलवर आखणी चालू आहे. तेवढ्यातच आता प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी सरपंच पदाची सोडत जाहीर केलेली आहे. आणि माझ्याकडे जे परिपत्रक आहे ते आहे जालना जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेबांनी ज्या पद्धतीने आरक्षण सोडत जाहीर केलेली आहे. बघा, जिल्हाधिकारी साहेबांनी एक पत्र अधिसूचना जाहीर केलेली आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 30 मुंबई ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम 1964 चे नियम 2 अ 4 नुसार सदरील जो काही ग्रामपंचायत सरपंच पदाचा आरक्षण सोडतचा जो अधिकार आहे तो असतो जिल्हाधिकारी यांना. जिल्हाधिकारी हा अधिकार नंतर संपूर्ण जिल्ह्याच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत जाहीर करून खाली तहसीलदार आणि SDM यांना देत असतात आणि गाववाईज आरक्षण याची सोडत करून त्याचा अहवाल मागवत असतात. अशाच पद्धतीचा अहवाल आता जिल्हाधिकारी जालना पांचाळ साहेब यांनी मागवलेला आहे आणि अधिसूचना जारी केलेली आहे. बघा, या अधिसूचनेमध्ये काय दिलेलं आहे बघा.
ज्या अर्थी ग्रामविकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडील संदर्भ क्रमांक 2 अन्वये ग्रामपंचायत 2025 हे परिपत्रक आहे. मुंबई ग्रामपंचायत सरपंच आणि उपसरपंच नियम 1964च्या नियम 2 अ मधील उपनियम 1 आणि 2 द्वारे प्रदान केलेल्या अधिकाराचा वापर करून याविषयी संबंधित यापूर्वी प्रसिद्ध केलेल्या सर्व अधिसूचना अधिक्रमित करून अधिसूचना दिनांक 5 मार्च 2025 रोजी एक अधिसूचना निघाली होती. राजपत्रात प्रसिद्ध झाल्याच्या 5 वर्षाच्या कालावधीसाठी राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आलेली असून उक्त अधिसूचनेन्वये अनुसूची 2 मध्ये दर्शविल्याप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला, अनुसूचित जातीच्या असेल, अनुसूचित जमातीचा असेल, नागरिकांचा मागास प्रवर्ग यातील सर्व महिलांसह राज्यातील जिल्हानिहाय सरपंच पदाचे आरक्षण अनुसूची 1 व अनुसूची 2 अन्वये वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजे जालना जिल्हाधिकारी यांनी सरपंच पदाचं आरक्षण पूर्ण जिल्ह्यासाठी जेवढ्या काही 778 ग्रामपंचायती आहे त्याचं आरक्षण सोडत जाहीर केलेली. अधिकारी साहेब यांनी पूर्ण जिल्ह्यासाठी आरक्षण सोडत जाहीर केलेली. आता याचं काय करायचंय, प्रत्येक जे काही जालना जिल्ह्यामध्ये 8 तालुके त्या प्रत्येक तालुक्यांनी आहे सरपंच पदाचं आरक्षण सोडत घ्यायची आहे. त्याच्यासाठी ही अधिसूचना जिल्हाधिकारी साहेबांना काढलेली आहे. कुठल्या यासाठी किती पद सुटलेले हे मी तुम्हाला पुढे तक्ता दाखवणार आहे, तुम्ही तो तक्ता स्क्रीनवर बघू शकता. अशा पद्धतीचं जिल्हाधिकारी यांनी आरक्षण सोडत जाहीर केलेली आहे. बघा पुढं बघा, ज्या अर्थी उक्त संदर्भी अधिसूचने अन्वये जालना जिल्ह्यासाठी वाटप करण्यात आलेले सरपंच पदाचे आरक्षण तहसील न्याय वाटप करणे आवश्यक आहे. तहसील न्याय वाटप करण्यासाठी हे परिपत्रक काढलेले. त्याच्यानंतर बघा, त्या अर्थी महाराष्ट्र ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम 1964 मधील नियम 3 अ ब आणि 4 प्रमाणे प्रदान केलेल्या शक्तीचा वापर करून मी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ जिल्हाधिकारी जालना या अधिसूचनेद्वारे जिल्ह्यातील तालुका सरपंच पदाची सरपंचाची पदे वेगवेगळ्या प्रवर्गासाठी व महिलांसाठी 5 वर्षासाठी सन 2025 ते सन 2030 दरम्यान गठीत होणाऱ्या ग्रामपंचायतीकरता आरक्षित करून संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी यांनी संख्या निश्चित केलेली आहे, ज्याचा तपशील सोबत अनुसूचीमध्ये जोडलेले आहे. ज्याची सूची एक अनुसूची समोर जोडलेली आहे. तालुकानिहाय कशा पद्धतीचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आता हे झालं अधिसूचना कशा पद्धतीनं तहसील यांनी आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर गाववाईज आरक्षण जाहीर करायचे. कुठल्या गावाला कुठल्या कास्टसाठी, ओबीसी साठी, एससी साठी किंवा एसटी साठी किंवा महिलांसाठी कोणासाठी राखीव आहे अशी याची सोडत घेऊन लॉटरी पद्धतीने सोडत घेऊन ते जाहीर करायचे. हे परिपत्रक सगळ्याच SDM, तहसीलदार, गट विकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी सगळ्याच विभागांना प्रतिलिपीमध्ये पाठवलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा कुठल्या याला किती जागा सुटलेल्या आहे जालन्यामध्ये, एकच याचा तक्ता बघूया. तुम्हाला तो स्क्रीनवरती तक्ता दिसेल. बघा, जालना जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी सरपंच पदाचे आरक्षण अनुसूची, ही जी अनुसूची दिलेली आहे, एवढे आरक्षण, एवढ्या एवढ्या जागा आता एवढ्यासाठी राखीव आहे. बघा, एकूण 8 तालुके जालना जिल्ह्यामध्ये. 8 तालुक्यापैकी या 8ही तालुक्यामध्ये एकूण ग्रामपंचायती आहेत 778. गावं जास्त असू शकतात, काही गट ग्रामपंचायती असल्यामुळं ग्रामपंचायती कमी राहतात. गट ग्रामपंचायत असल्यामुळे दोन गावं मिळून एक ग्रामपंचायत असते, त्याच्यामुळे गावं हे 1000च्या आसपास असू शकतात, परंतु ग्रामपंचायती संख्या जी आहे ती 778 आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने आरक्षण सोडत झालेली आहे हे तुम्ही बघू शकता. बघा, जालना जिल्ह्यासाठी, जालना जिल्ह्यामध्ये एकूण 123 ग्रामपंचायती आहे. 123 मधून अनुसूचित जाती म्हणजे ST साठी 19 ग्रामपंचायत सरपंच पद आरक्षित आहेत. त्याच्यानंतर बघा, अनुसूचित जमातीसाठी म्हणजे SC साठी 2 जागा आरक्षित आहे सरपंच पदाच्या. त्याच्यानंतर बघा, OBC साठी एकूण 33 जागा आरक्षित आहे जालना तालुक्यामध्ये. त्याच्यानंतर बघा, आणि खुल्या प्रवर्गासाठी 69 जागा ह्या आहे, 69 खुल्या प्रवर्गासाठी. म्हणजे याच्यामध्ये कुणीही येऊन सरपंच होऊ शकतं, SC ST OBC कुणी असू द्या, ओपनसाठी कुणी सरपंच होऊ शकतं. अशा पद्धतीनं तालुकानी आहे जालना जिल्ह्यासाठी आरक्षण जाहीर केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, तालुका दुसरा आहे बदनापूर. बदनापूरमध्ये 79 ग्रामपंचायती आहे. त्याच्यामध्ये SC साठी 11 राखीव आहे, त्याच्यानंतर ST साठी एकच राखीव आहे, त्याच्यानंतर OBC साठी 21 राखीव आहेत आणि खुल्यासाठी 46 जागा सरपंच पदाच्या राखीव आहे. त्याच्यानंतर भोकरदन बघा, भोकरदनमध्ये 124 ग्रामपंचायती आहे. त्याच्यापैकी 16 ह्या SC साठी आहे, 5 ह्या ST साठी आहे, 34 OBC साठी आहे आणि 69 ह्या ओपन साठी आहेत. त्याच्यानंतर बघा, जाफराबादमध्ये एकूण 72 ग्रामपंचायती आहे. त्याच्यापैकी अनुसूचित जातीसाठी म्हणजे SC साठी 13 आहेत, ST साठी 2 आहेत, OBC साठी 19 आहे आणि ओपन साठी 38 आहे. परतूरमध्ये बघा, एकूण 81 ग्रामपंचायती आहे. त्याच्यापैकी 11 SC साठी आहे, 1 ST साठी आहे, 22 OBC साठी आहे आणि 47 या ओपन साठी आहे. त्याच्यानंतर बघा, मंठामध्ये 92 ग्रामपंचायती आहे. त्याच्यापैकी SC साठी 15 आहे, ST साठी 2 आहे, OBC साठी 25 आहे आणि ओपन साठी 50 आहे. त्याच्यात बघा अंबड बघा, अंबडमध्ये 111 ग्रामपंचायती आहे. त्याच्यापैकी 14 SC साठी आहे, 3 ST साठी आहे, 30 OBC साठी आहे, 64 या ओपन साठी आहे, म्हणजे खुल्यामधून. आणि घनसावंगी तालुक्या बघा, 96 ग्रामपंचायती आहे, 13 SC साठी आहे, 2 ST साठी आहे, त्याच्यानंतर 26 OBC साठी आहे आणि खुल्यासाठी 55 सरपंच पदाच्या आरक्षण राखीव ठेवण्यात आलेले. अशा मिळून एकूण 778 ग्रामपंचायतीपैकी SC ला पूर्ण आठही तालुक्यामध्ये 112 जागा राखीव आहेत. त्याच्यानंतर ST साठी 18 जागा राखीव आहेत आणि OBC साठी 210, त्याच्यानंतर आणि खुल्यासाठी 438, म्हणजे आठही तालुक्यामधील ही खालील आकडेवारी तुम्हाला सांगितलेली. आता मी तुम्हाला जेवढे काही आकडेवारी सांगितली, ज्या ज्या कास्टसाठी जेवढ्या जागा राखीव आहे त्याच्यापैकी त्या कास्टला OBC ला समजा 105, सॉरी, 210 राखीव जागा आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. त्याच्यापैकी अर्ध्या जागा ज्या ओबीसी महिलांसाठी राखीव आहे, 105 जागा. म्हणजे प्रत्येक कास्टला जेवढ्या काही सरपंच पदाच्या राखीव जागा आहे त्याच्यापैकी अर्ध्या जागा ह्या 50% आरक्षण असल्यामुळे महिलांसाठी राखीव आहे, सगळ्यासाठी, मग ती ओपन मधील असो किंवा कुठल्या मध्ये असो, सगळ्यासाठी राखीव आहे. अशा पद्धतीनं हे आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. त्याच्यामुळे आता ग्रामपंचायतीचा आणि हे जे आहे, हे याचं गावनिहाय सोडत जी आहे ही 23 एप्रिल 2025 पर्यंत प्रत्येक तहसीलदार आणि SDM यांना जाहीर करून जिल्हाधिकाऱ्यांना याचा रिपोर्ट द्यायचा आहे. त्याच्यानंतर राज्यभरामधील 15,500 ग्रामपंचायतीची निवडणूक कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकते. त्याच्यासाठी हे सगळे गोष्टीच्या अगोदर प्रक्रिया करून ठेवलेली आहे. म्हणजे कधीही निवडणूक आयोगानं कधीही निवडणूक जाहीर केल्यास सरपंच पदाचे आरक्षण कोणाला कुठं सुटलेलं आहे हे सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजे. यासाठी अगोदर सरपंच पदाचं आरक्षण राज्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी सोडत जाहीर केलेली आहे. जालना जिल्ह्याची जी सोडत आहे ती थोडी मागून झालेली, बाकीच्या बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये या पद्धतीनं आरक्षण सोडत पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीचं आरक्षण झालेलं आहे. बघा, आता 23 तारखेला जालना जिल्ह्याबद्दल बोलतो मी, कारण की मी जालना जिल्ह्याचं परिपत्रक वाचतोय, जालना जिल्ह्याच्या संदर्भात. 23 एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला तुमच्या गावामध्ये कुठल्या कास्टसाठी तुमच्या सरपंच पदाचं आरक्षण राखीव झालेलं आहे याची माहिती तुम्हाला मिळेल. तेव्हा आता कुणाला सुटतं, आता हे आरक्षण सोडून जाहीर झाल्या झाल्याच गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये राजकीय चर्चाला उधाण आलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या गटामध्ये, ग्रामपंचायतीच्या राजकीय पक्षामध्ये जे काही असते, राजकीय पक्षाचे लोक, त्यांच्यामध्ये आता कॉर्नर बैठक सुरू झालेले, कोणाला पद सुटण्याची शक्यता आहे असे चर्चा आता प्रत्येक गावामध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे थोडक्यात ग्रामपंचायत निवडणुकीचा आता बिगुल वाजणार आहे आणि या पद्धतीनं आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. बघा, परत एकदा जाता सांगतो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर परत एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असेच कायदेशीर माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.